नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी माऊली डिस्ट्रीब्युटर या माध्यमातून मी यावर्षी भांडूपमधून एक फराळाचा एक नवीन विषय घेऊन सगळ्यांसमोर आलो होतो. दिवाळी कॉम्बो फराळ धमाका अशा पद्धतीचा तो एक टॅगलाईन होती आणि त्यावरती आम्ही या दिवाळीच्या मागच्या एक आठवडाभर, एक पाऊण महिना जवळजवळ काम केलं आणि त्या दिवाळीच्या फराळाच्या कामात माझ्यासोबत ज्या काही एक पाच ते सात लोकं होती त्या लोकांसोबत मी ते काम करू शकलो आणि खूप सुंदररित्या ते काम माझ्याकडनं झालं असं मला वाटायला लागलं किंवा वाटतंय म्हणायला हरकत नाही. त्याच्यातलीच ही एक व्यक्ती आणि माझा खास वर्गमित्र, गाववाला, शेजारी सगळंच असलेला असा हा एक एक जवळचा माणूस, एक जवळची व्यक्ती म्हणून आज मी त्याच्यासमोर आलोय की त्याचं एक मनोगत मला घ्यायचं होतं की त्याच्यासाठी हे पहिलंच म्हणजे पहिलंच वर्ष आणि पहिलीच वेळ असेल त्याची की तो सेलिंगमध्ये उतरला आहे. नाव शंकर सावंत आहे. तर माझं एक मत होतं की बाबा मराठी माणसाने कुठेतरी काहीतरी करावं आणि ते करू शकतो की नाही शकतो याच्यासाठीचा एक अनुभव किंवा ह्याची एक चाचपणी म्हणूनसाठी हा एक विषय मी घेऊन यावर्षी भांडूपमध्ये काम केलं. एकदम झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये याची या उद्योगाला सुरुवात केली. एकही रुपया न घेता पूर्ण फराळ उद्योजकांपर्यंत पोहोचवला, म्हणजे जे सेलिंग करणारे होते याच्यासारखे त्यांच्याकडे. आणि पूर्ण फराळ सेल झाल्यानंतर त्याच्यातून त्यांचं बेनिफिट काढून जो काय राहिलेला मुद्दल असेल तो घेतला गेला. म्हणजे आता मी ते पैसे घ्यायला आलोय थोडक्यात. पूर्ण मागच्या दिवाळीचं पूर्ण सीझन त्याला सेलिंग करायला त्यांना प्रत्येकाला चान्स दिलाय आणि त्याच्यानंतर त्याचं सेलिंग जाऊन सगळी रिकव्हरी झाल्यानंतरचं त्याचं जे काय पेमेंट असेल ते त्याने स्वतःचं कमिशन काढून द्यायचं, अशा पद्धतीचा हा एक विषय होता. कारण पैसे टाकून काम कोण करत नाही आणि झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये काम कोण कोण करतं हे बघण्यासाठीचा हा एक नवीन माझ्याकडून सुरुवात होती थोडक्यात, एक नवीन उद्योजक बनवण्यासाठीचा. तर मी आता त्याच्याकडून तेच जाणून घेण्यासाठी आलोय की त्याचं मत काय किंवा त्याचा अनुभव काय होता की त्याने करताना त्याला काय काय अडचण आली किंवा काय अनुभव आला किंवा त्याला करावंसं वाटतंय याच्या पुढे की त्याने केलंय त्याच्यामध्ये तो म्हणजे थकलाय किंवा त्याला ते जमत नाही आहे याच्याबद्दलचं मत घेण्यासाठी मी आलोय. तर बघूया आता आपण तो काय आपल्याशी बोलतोय. मी तुला हा हे प्रश्न विचारतोय थोडक्यात की जो काय सेलिंग केलं आतापर्यंत जे झालं त्याच्यामध्ये तुझ्याबरोबर लोक जी खरेदी करणारे होते त्यांचे प्रश्न कसे होते किंवा करताना किंवा जे काय बा मधला जो काय सेलिंग देतानाचा किंवा बाकीच्या गोष्टीचा त्रास होता तो म्हणजे कश कुठल्या पद्धतीने कसं वाटलं? हे एक सुरुवातीला नवीनच केलंस, मला तर वाटतं की याच्या अगोदर काही केलं नसेल, तर तो एक अनुभव एक सांगितलास तर सगळ्यांनाच कळेल आणि मुळात मला कळेल.
हो
काय चुकलं असेल तर पुढच्या वेळेला आपल्याला ते दुरुस्तही करता येईल, कारण आपण सगळेच नवीन होतो यावेळेला.
हो.
एक तुझं त्याबद्दलचं एक मत मला हवं होतं, तर तू तुला काय वाटतं जरा बोलशील तर सगळ्यांना कळेल थोडक्यात.
सेलिंग करताना चांगलं वाटलं. पहिले जरा भीती वाटत होती की मेंबर होतील किंवा कोण गिऱ्हाईक आपल्याला भेटेल की नाही भेटेल याची हे होती. पण नंतर पहिलं पहिलं टाकलं आम्ही ग्रुपवर, कुठे ग्रुपवर टाकलं, कुठे कोणाला सांगितलं, पण पहिल्या ऑर्डर नाही आल्या. पण लास्टच्या मुमेंटला जरा जास्त आल्या ऑर्डर, की शेवटी काही लोकांना नाही म्हणून सांगावं लागलं. लांब लांबच्या पण आल्या, पण ते आपल्याकडे काय पोचवण्याचं साहि साधन नसल्यामुळे त्यांना सुद्धा लांब पा म्हणजे कॅन्सल कराव्या लागल्या. आणि दुसरं म्हणजे सर्व प्र फराळ चांगला होता, व्यवस्थित. ज्यांना ज्यांना दिलं त्यांना मी आत्तापर्यंत रिप्लाय म्हणून विचारलं की बाबा तुम्हाला कसं वाटलं, तर मी या क्षेत्रात परत पुढे उतरू शकतो. तर त्यांना सगळ्यांचा रिप्लाय चांगला आहे की बाबा व्यवस्थित आहे, जास्त तेल पण नाही किंवा काय नाही, असं सर्व व्यवस्थित आहे. आणि त्याच्यात एकच हे वाटलं की चकलीची ती पहिली पाव पाव किलोची होती ती जरा तुटायची, पण नंतर अर्धा किलोची जी पॅकिंग होती ना ती व्यवस्थित होती. पण त्याच्यातूनही तरीसुद्धा थोडंफार चकलीवर जर लक्ष देऊन काय व्यवस्थित पॅकिंग केली तर चांगले होते. बाकी फराळ व्यवस्थित होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला डिलेव्हरी करायला त्याच्यात जे पिशव्या पाहिजे होत्या त्या पिशव्या नाही, त्या पिशव्याची अरेंजमेंट झाली तर बरं, भले तुम्ही पन्नास रुपये जास्त घ्या, पण त्या पिशव्याची अरेंजमेंट दिली तर बरं होईल, म्हणजे त्या कॉम्बोला बरोबर असं.
ओके, म्हणजे थोडक्यात विषय असा आहे की आपण यावर्षी जो काय फराळ दिला, यावर्षी म्हणजे आतापर्यंत जो फराळ दिला तो ट्रान्सपरंट पिशवीमध्ये दिला.
ट्रान्सपरंट पिशवी.
कारण काय होतं, ट्रान्सपरंट पिशवी ही जनरल कॉम्बोसाठी वापरली जाते आणि एक्स्ट्रा बॅग म्हटल्यानंतर परत त्याचा एक्स्ट्रा खर्च होतो आणि तो खर्च आपण समोरच्याकडनं घेतो. तर मुळात आपलं असं होतं की सर्वसामान्य माणसाची दिवाळी व्हावी म्हणूनसाठी केलेला हा उपक्रम होता आणि त्याच्यात एका पिशवीचा बोजा वाढवावा किंवा त्याची किंमत वाढवावी म्हणूनसाठी आम्ही तो यावेळी त्या पद्धतीचा त्या ह्याच्यामध्ये पडलो नाही. पण ते म्हणणं बरोबर आहे की पिशवी एक असावी, कारण ह्याची अडचण केव्हा येते, जेव्हा एखादी व्यक्ती रस्त्यात भेटते, कामावरून येताना त्याला तो तो कॉम्बो न्यायचा असतो, त्या टायमिंगला त्याच्याकडे पिशवी नसते, मग त्याला तो असा हातातून धरून न्यावा लागतो. तेव्हा तो त्याचं रिक्वायरमेंट असते की अरे एक पिशवी मिळाली असती तर बरं झालं असतं. तर ठीक आहे, पुढच्या वेळेला आपण पिशवीचे नक्की विचार करू, भले दोन पैसे वाढतील पण पिशवी देण्याचा नक्की एक पुढच्या वर्षीचा प्रयत्न असेल. चकलीच्या बाबतीतला जर विषय म्हटला तर चकली तुटली याच्यामध्ये कसं असतं, काम करताना माणूस शिकत असतो. पहिला आम्ही पाव पाव किलोचं जे पॅकेट काढलं त्याच्यामध्ये चकली तुटली, कारण ते आडवं भरलेलं लूज पॅकेट होतं. आणि चकली तुटण्याचं कारण असं होतं की त्याच्यामध्ये तांदूळ पीठ वगैरे मिक्स नव्हतं, प्युअर क्वालिटीमध्ये बनलेली भाजणी चकली असल्यामुळे ती तुटली. तुटलेल्यातला तुकडासुद्धा लोकांनी खाताना त्या चकलीची टेस्ट घेतली आणि त्याची रिप्लाय मिळाली आहे. पण तुटली याच्यावरती जर आपल्याला काय करायचं असेल तर पुढच्या वर्षी चकली पूर्णपणे न तुटता कोणाकडे जाईल याची गॅरंटी तर मी शेवटपर्यंत देऊ शकत नाही, पण चकली कमी तुटतील याच्यावरती नक्कीच पुढच्या वेळेला विचार करू आणि म्हणजे पुढची पॅकिंग थोडीशी वेगळ्या पद्धतीमध्ये तुमच्या समोर आणू, त्याबद्दल म्हणजे खरंच हे नाही. बाकी म्हणजे कसं वाटतंय की करावं याच्यातून एक मराठी माणूस म्हणून किंवा मराठी उद्योजक किंवा मराठी एक सेलिंगसाठी मार्केटमध्ये काम करायची करू शकतो की नाही, म्हणजे थोडक्यात तो अनुभव काय होता? कारण लोक काय म्हणतात की मराठी माणसाला काय जमतंय, की तो कोकणी माणूस काय करू शकतो, तो काहीच करू शकत नाही, असं आहे की नाही? जर समजा पुढे आपण अशा पद्धतीचे छोटे मोठे उपक्रम घेऊन किंवा एक पार्ट टाइम नोकरी करून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, आता मी स्वतः नोकरी करून जे सगळं केलं, तर हे सगळं करताना जर आपले संध्याकाळचे जे दोन तीन तास आपल्याकडे असतात त्या दोन तीन तासामध्ये आपण एखादा छोटासा उपक्रम घेऊन जर आपण सेलिंगमध्ये उतरलो तर होऊ शकतं की नाही, किंवा करावं की न करावं, असं म्हणजे याच्यामध्ये मत काय? कारण बाकीचे लोक आज बाकीच्या उद्योगधंद्यामध्ये बघितलं तर ते लोक याच पद्धतीमध्ये सपोर्ट करून एकामेकाला पुढे गेलं. तर माझं एक म्हणणं आहे की मराठी माणसाने एकामेकाला सपोर्ट करून मोठं व्हावं हे एक माझं मत आहे. याच्यावरती तुला काय वाटतं, म्हणजे तू काय म्हणू शकतो?
ह्याच्यावर खरोखर पुढे करावं असं वाटतं. ह्या वर्षी केलं त्याच्यापेक्षा पुढच्या वर्षी करेन याची अपेक्षा आहे आहे मला.
आणि थोडं जास्त प्रमाणात होईल, कारण लोकांचा रिस्पॉन्स जर आहे तर पुढच्या वेळेला म्हणजे चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळेल आणि त्या पद्धतीने होईल, म्हणजे करायला हरकत नाही थोडक्यात.
जास्त प्रमाणात होईल, जास्त प्रमाणात रिस्पॉन्स आहे तर जास्त प्रमाणात करू शकतो पुढच्या. हां, करायला हरकत नाही ते.
तर मित्रांनो, मी आता ही घेतलेली प्रतिक्रिया होती. आता ह्या मित्र म्हणून तो काय वेगळा बोलला अशातला भाग नाही, सगळ्यांकडून एक एक प्रतिक्रिया जी असेल ती मी तुमच्यासमोर ठेवणारच आहे.
पण खरंच एक मराठी माणसाने उद्योगात उतरून छोटा मोठा व्यवसाय करावा, जसं जमेल तसं करावं, हे एक या गोष्टीतून सांगावंसं वाटतंय. कारण आपण जर आपले प्रोडक्ट आपल्या माणसांपर्यंत पोहोचू शकलो तर दुसरे आपल्या माणसांपर्यंत पोहोचायची डेअरिंग करणार नाही आणि त्याच्यासाठी आपल्याला खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. एक वर्षभरात गावातले उकडे तांदूळ जरी आपण आणून विकायला गेलो तरी त्याला पैसे देणारे लोक आहेत. आज उकडे तांदूळ घेऊन भैया किंवा बाकीचे परप्रांतीय विकतायत, तांदूळ आपल्या शेतातले आहेत, विकतायत ते. त्यापेक्षा आपलं प्रोडक्ट आपण खात्रीशीर जर दुसऱ्याला विकलं तर त्या प्रोडक्टच्या किमतीपेक्षा आपला स्वाभिमान आणि आपण विकतोय याचा अभिमान आपल्याला असेल. आणि त्यासाठी माझं म्हणणं आहे की मराठी माणसाने किंवा मराठी प्रत्येक तरुणाने या गोष्टीचा विचार करावा आणि स्वतःकडचे प्रोडक्ट स्वतः बिझनेसमध्ये उतरून दुसऱ्याला सेल करावे. जे दुसऱ्याला देण्यापेक्षा आपण विकण्याची जी काय एक म्हणजे आवड, इच्छा आणि जी काय हे असते ती दुसऱ्याकडे नसते, त्याच्याबद्दल विचार करावा. बरं, धन्यवाद. यावर्षी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि खूप चांगल्या प्रकारे हे झालं की मला खरंच सांगतो की या व्यक्तीकडनं मला खात्री नव्हती, कारण त्याने कधीच हे केलं नव्हतं. मग स्वतः बॅनर बघितल्यानंतर समोरून मला फोन केला, मला विचारलं, अरे हे मी करू शकतो का? म्हटलं तू नक्कीच करू शकतो जर तू ठरवलंस तर. आणि तसंच त्याने खरोखर स्वतः ठरवलं म्हणून तो करू शकला. मी फक्त सपोर्ट म्हणून त्याच्यासोबत होतो आणि हा सपोर्ट मी त्याला कदा सदा ना कदा करायला तयार आहे, कारण मी ऑलरेडी एक कोकणी प्रोडक्ट सेलिंग करतोय. वर्षाचे बारा महिने माझ्याकडे होलसेल आणि रिटेल मी करत असतो. तर त्याने त्याची तयारी दाखवली तर मी नक्कीच त्यासोबत असेल. याच्यामध्ये करायचं काहीच नाही, ऑनलाईन सेलिंग आहे, ज्याची ऑर्डर येईल तसं त्याला जरी दिलं तरी ते या गोष्टी होणार आहेत. आता स्वामी माऊली डिस्ट्रीब्युटर करून मी एक अलाउन्स केलेला होता की एक दहा कॉम्बो झाल्या ज्याचे होतील त्याला एक माझ्या स्वामी माऊली डिस्ट्रीब्युटर करून एक काहीतरी गिफ्ट म्हणून देईन, कारण त्याने यावर्षी माझ्यासोबत काम केलं आहे आणि त्याच्या ते लक्षात राहिलं पाहिजे. त्याप्रमाणे हे एक वाउचर कुपन आहे, जे कुपन आज तो त्या कुपनचा मालक आहे, तर मी हे तुमच्यासमोर त्याला देतोय, ज्याचा फायदा त्याने त्याच्या पद्धतीने घ्यावा. बाकी धन्यवाद, नमस्कार. असेच पुढे ऐकत राहा. कोकणी झीलगो या यूट्यूब चॅनलवरती हा व्हिडिओ तुमच्यासमोर येईल. लाईक, सबस्क्राईब करा आणि सतत या छोट्या मोठ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही ना काही गोष्टी दाखवल्या दिल्या जातील, त्या बघा. धन्यवाद. स्वामी समर्थ.